जुन्नर तालुक्याचे माजी आमदार sharddada sonawane यांचा गावभेट दौरा चालू आहे. बेल्हे गावामध्ये आज आठवडे बाजार आहे, त्या निमित्तानं शरददादांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. प्रत्येक दुकानदाराला भेटत आहे. दादा, विधानसभा अजून लांब आहे, हा गाव भेट दौरा काय उद्देश आहे?
आपल्याला कल्पना आहे की 2014ची निवडणूक आणि सर्वसामान्य जनतेने दिलेला महाराष्ट्राचा मनसेचा एकमेव आमदार आणि त्याने विकासाला दिलेलं उत्तर, महाराष्ट्राच्या पटलावर एवढी मोठी कामं करून देखील सुद्धा मागच्या वेळेला दोघांचं भांडण, तिसऱ्याचा लाभ आणि त्याच्यामध्ये ही आमदारकी गेली. ही आमदारकी शरद सोनवणेची गेली नाही तर ही आमदारकी सर्वसामान्यांची गेली. वैयक्तिक शरद सोनवणे या तालुक्यामध्ये फार छोटा माणूस आहे, पण माझा तालुका मात्र माझ्या महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीची उंची घेऊन आहे, कारण हा छत्रपती शिवरायांच्या शिवजन्मभूमीचा तालुका आहे आणि तो तालुका गेले 50 वर्ष विकासापासून खितपत होता. काही काही कुटुंबाची त्याच्यामध्ये आमदारकीची मक्तेदारी होती, ती मोडून काढून मी तळागाळामध्ये गेलो. दशक्रिया, मैती, लग्न, मोफत समुदाय विवाह सोहळे, गणपती मंडळ, गुणवंत विद्यार्थ्यांच्या घरापर्यंत जाणं. आणि मला आनंद वाटतो की आम्ही जेवढे खाली स्वस्त हो तेवढं मात्र आम्हाला त्याचा आनंद वाटतो, कारण आम्हाला जनतेचं प्रेम मिळतं. काही लोकांना हे आवडत नाही आम्ही स्वस्त होणं, नेता स्वस्त होणं हे फार महत्वाचं आहे. कारण जसं इतिहासामध्ये छत्रपती शिवराय सहज भेटायचे, सर्वांना सहज उपलब्ध व्हायचे आणि विशेष म्हणजे वेश बदलून ते सर्वसामान्य जनतेची मग शेतकऱ्यांची पाहणी करायची, 18 पगड जातीची आणि 12 बलुतेदारांची त्या व्यवसायाची ती पाहणी करायची. कसं चाललंय माझं राज्य, तसं मला असं वाटतं की तालुक्याची मागच्या वेळेला जी सगळ्यात मोठी निवडणुकीची जी वेगळी भूमिका राज्यात गेली त्याचा विचार महाराष्ट्राच्या पटला व्हायला लागला की 2500 कोटी रुपये देऊन सुद्धा विकास करणाऱ्या माणसाला लोक केली नाहीत पाठीमागे. आणि मग ती चर्चा अजून तशीच कायम राहिली. मग मी ठरवलं की याच्यामध्ये आपल्याला बदल करायचा. मी निर्णय केला तालुक्याच्या तमाम तरुणांच्या आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून की आपण गाव भेट दौरा करायचा, <clears throat> सर्वांना भेटायचं, काय चुकलं म्हणून विचारायचं, काय चुकलं असेल तर पदरात घ्या म्हणायचं. शक्यतो मी माझ्या आयुष्यामध्ये जास्तीत जास्त वेळ हा समाजाच्या हितासाठी, विकासासाठी दिला आहे. परंतु त्याच्यातूनही समजा जो काही मधल्या काळामध्ये जो एक मोठा टक्का माझ्यापासून बाजूला गेला आणि त्यांनी तिसरा पर्याय निवडला, त्या पर्यायामुळे या ठिकाणी जो निकाल आम्हाला अपेक्षित नव्हता तो निकाल लागला गेला आणि म्हणून हा गावभेट दौरा जो आम्ही करतोय सर, तो गावभेट दौरा लोकांच्या ध्यानात येण्यासाठी की 5 वर्षात सर्वसामान्यामध्ये कोण राहू शकतं, कोण भेटू शकतं, कोण तुमचे सुखदुःख बाळगू शकतात याच्यासाठी आणि विकासासाठी. खरं म्हटलं तर विकास हा माझ्या दृष्टीने अंतर्मनाला भावलेला विषय आहे. रस्त्यांचं जाळं विणलं गेलं पाहिजे, पूल व्हायला पाहिजे. आजही बरेचसे रस्ते असे की ज्या रस्त्यांची अजूनपर्यंत या लोकांनी कोणी त्याची सर्वसामान्यांची नोंद सुद्धा घेतलेली नाही. म्हणून मी हा सर्वसामान्य गावभेट दौरा चालू केलाय आणि त्याच्यामधून जनतेला मी पुन्हा एकदा विश्वास देतोय की मला तिकीट मिळेल ना मिळेल, राजकारणामध्ये तिकीट मिळेल याची काही गॅरंटी नसते. राजकारण म्हणजे हळूहळूचं पाणी आहे, कधी काय होईल, कुठला पक्ष कुठे जाईल कुठे येईल, पण माझी बांधिलकी माझ्या जनतेशी आहे, माझ्या मातेशी आहे, त्यांच्या असलेल्या अडचणीशी माझी बांधिलकी आहे. त्यामुळे ही निवडणूक आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये लढणार. चिन्ह मिळो न मिळो, पक्ष मिळो न मिळो, कारण एका बाजूला महायुती आहे, त्याला प्रोटोकॉल प्रमाणे आता विद्यमान आमदार तिकडे जाणार आहे. महाविकास आघाडीमध्ये माझ्या नावाचा विचार होईल असं मला वाटत नाही. त्यामुळे आपल्याला अपक्ष पुढे निघलं पाहिजे.
आता तुम्ही अपक्ष लढण्याची तयारी करत आहात, मग ज्या वेळेला आत्ताची खासदारकीची निवडणूक झाली त्यावेळेला तुम्ही असा विचार का केला नाही की जनतेच्या हितासाठी आपण कुठल्या तरी एका बॅनर खाली किंवा एका पक्षामध्ये जर प्रवेश केला असता तर आज सोयीचं झालं असतं असं नाही वाटत?
नाही, मी सोयीचं राजकारण करण्यासाठी तालुक्यात नाही आलो, मला माफ करा. मी जनतेच्या हितासाठी आलो, विकासासाठी आलो. एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व बलाढ्य नेतृत्व आहे. मी शिवसेनेला मानणारा माणूस आहे. शिवसेना पक्षाकडून मी काम करत आलेलो आहे आणि महाविकास आघाडी महायुती ही दोन्ही पक्षामध्ये आता फेरबदल जे होतात ते एकमेकांच्या सोयीप्रमाणे होतात. मला सोयीचं राजकारण करायचं नाही, मला काही झालं तर जनतेचं समाजकारण करायचंय. या तालुक्यातल्या अडीअडचणी सोडवायच्या. मी जनतेच्या दरबारामध्ये जाईल. जसं मागच्या वेळेला मी मनसेचं चिन्ह लोकांसमोर आणलं आणि लोकांनी मला उजवी दिली, त्याच पद्धतीने यावेळेला जे चिन्ह मला कार्यकर्ते सांगतील ते चिन्ह घेऊन आम्ही काम करू आणि त्या ठिकाणी आम्ही 100% विजयाची भूमिका ठेवू अशी माझी खात्री आहे.
म्हणजे आता तुम्ही अपक्ष निवडणूक लढणार आहात, तुम्हाला पक्षाचा आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे महायुतीच्या मध्ये तर ही जागा सेटिंग आमदाराला जाईल, मग अपक्ष लढताना तुम्ही वेगळं चिन्ह घेऊन फक्त जनतेच्या दरबारामध्ये जाणार आणि न्याय मागणार?
100%, कारण मी तालुक्याला नवीन नाही ना महाराष्ट्राच्या राजकारणाला मी नवीन आहे. माझी कामाची एक पद्धत, एक शैली आहे. यश मिळालं अपयश मिळालं तर मी जनतेला सोडलेलं नाही. जनतेला मी कधी वाऱ्यावर पण सोडू शकत नाही. कोरोनामध्ये मी महाभयंकर काम केलं.
अशा परिस्थितीमध्ये सुद्धा मी जनतेला कधी सोडलेलं नाही. त्यामुळे इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा जनता मला जो निर्णय देईल तो मला मान्य असेल. मी तालुक्यामध्ये या निमित्ताने तालुक्याचा सर्व लोकांची त्या ठिकाणी भूमिका विचारतोय की काय करायला पाहिजे. पण लोकांची अपेक्षा आहे का तुम्ही निवडणूक लढली पाहिजे. तुम्ही जर निवडणूक लढली नाही तर आम्हाला समजून घेणारा, आम्हाला वेळ देणारा, आमच्या संपर्कात असलेला, किंबहुना आम्ही न सांगता बोलता जो आमच्या घरासमोर दारासमोर रस्ते करू शकतो असा माणूस आम्हाला जो आम्ही त्या ठिकाणी गमावलेला आहे तो आम्हाला पुन्हा मिळवायचा आहे. आम्ही आता साधे साधे लोकांना भेटतो ना, त्यांच्या बोलक्या प्रतिक्रिया तुम्हाला अजून कल्पना नाही. कदाचित तुम्ही आज मार्केटमध्ये ही सगळी मंडळी आलेली नाहीत. एकदा तुम्ही सगळ्या तालुक्यामध्ये हिंडून पहा, तुमच्या सर्व पत्रकार मंडळी लक्षात येईल त्यांच्या प्रतिक्रिया फार बोलक्या असतात आणि त्या सगळ्या खऱ्या असतात.
5 वर्ष तुम्ही आमदारकी भोगलेली आहे. शरददादा सोनवणे जनतेला नवीन नाही. विधानसभेला अजून खूप उशीर आहे. मग तुम्ही इतक्या लवकर प्रचाराला सुरुवात केली याचं कारण?
विधानसभा हा फार मोठा विषय आहे. या तालुक्यामध्ये 185 महसुली गावं आहेत, 145 ग्रामपंचायती आहेत आणि ह्या तालुक्यामध्ये 947 वाड्या वस्त्या आहेत. या फिरायच्या म्हटल्यानंतर आता जो टाइम राहिला आहे तो माझ्या दृष्टीने अतिशय अल्प टाइम राहिलेला आहे. ज्यांना फक्त नुसतीच आमदारकी लढवायची त्यांचा भाग वेगळा आहे, पण मला तळागाळात जाऊन आमदारकी लढवायची म्हणून मला हा वेळ पुरेसा नाहीये.
किती गावं फिरून झाली, कधी सुरुवात झाली आणि आत्ता हे कितवं गाव आहे?
बघा, मी सुरुवातीला ओझरला दर्शन घेतलं, पिंपळवंडी, त्यानंतर कांदळी, वडगाव, त्यानंतर शिरोली, सुलतानपूर 14 नंबर, त्यानंतर शेजारी असलेलं आमचं आळे बाजार, त्यानंतर पुढे गेल्यानंतर ओतूर, रोकडी, आंबेगव्हाण, ओतूरचे पंचक्रोशी, त्यानंतर जुन्नर शहर, जुन्नर शहरातल्या सगळ्या बाजारपेठा, त्यानंतर नारायणगाव, नारायणगाव शहर आणि आज बेल्हा.
काय प्रतिसाद आहे?
प्रतिसाद जनतेला माहीत आहे. माझ्या दृष्टीने ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे आणि ते माझ्यासाठी निकरीची लढाई लढतील आणि पराभूत झालेली आमदारकी परत विजयाच्या दिशेने घेऊन येतील. शिवरायांचा मंत्र आहे की लढायचं, समजा जिंकायचं, वेळप्रसंगी हारायचं, पुन्हा लढायचं, पुन्हा जिंकायचं, हा त्यांचा शिवमंत्र आहे. एकदा लढलो, जिंकलो, परत लढलो, हारलो, आता परत लढणार, पुन्हा जिंकणार.
खात्री आहे?
100% खात्री.
हे होते शरददादा सोनवणे. प्रचार दौरा चालू आहे. बेल्हे आठवडे बाजारामध्ये त्यांचा गावभेट दौरा आहे. 5 वर्षाची टर्म याच्यापूर्वी केलेली आहे. लढवय्ये नेतृत्व आहे, परत लढायचे. हार गेल्या वर्षी आलेली आहे, यावर्षी जितील अशी खात्री आहे. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, बेल्हा.